बिथरलेल्या गव्यानं चारचाकी वाहनाला धडक दिल्यानं Kolhapuraतील दोघे तर कोकणातील एक असे तिघे जण जखमी झालेत. देवगड निपाणी राज्यमार्गावरील राधानगरीजवळ असलेल्या सांगावकर मळा परिसरात ही घटना आज सकाळी 8 वाजता घडली. गव्याच्या धडकेत वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपासून मानवी वस्तीमध्ये जंगली प्राण्यांचा वावर वाढलाय. सोमवारी सकाळी देवगड निपाणी राज्यमार्गावरून तळ कोकणाकडे कार चालली होती. राधानगरी तहसील कार्यालयाच्या पुढील बाजूस सांगावकर मळा इथं कार आली असता बिथरलेल्या गव्यानं झुडपातून रस्त्यावर येत या कारला जोरात धडक दिली. त्यामुळं गाडीतील निलेश अर्जुन मरगस हा सिंधुदुर्गचा तर महेश पाटील आणि आकाश पाटील हे Kolhapur चे दोघे असे तिघे जण जखमी झाले. दरम्यान घटनास्थळी धाव घेऊन वनरक्षक सूर्यकांत गुरव, आकाश कुंभार, वनकर्मचारी बाळू राठोड, कृष्णात वंजारे यांनी तातडीनं जखमी तिघांना राधानगरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. आता भर दिवसा गवे मानवी वस्तीमध्ये येत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.